Ahmednagar जिल्ह्याचं नामांतर ahilyanagar करण्याच्या प्रस्तावाला केंद्रानं आता मंजुरी दिली आहे. राज्य सरकारनं नामांतराचा प्रस्ताव हा केंद्राकडे पाठवला होता. तर भाजप नेते राधाकृष्ण विखे पाटलांनी एक्स पोस्ट करत याबाबत माहिती दिली आहे. खरं तर मागच्या अनेक वर्षांपासून ही मागणी होती, Ahmednagar जिल्ह्याचं नाव ahilyanagar व्हावं अशा प्रकारची ही मागणी होती. तर राज्य सरकारने नामांतराचा प्रस्ताव हा केंद्राकडे पाठवला होता आणि आता केंद्राने या प्रस्तावाला मान्यता दिल्याची माहिती मिळते. अशा प्रकारची एक्स पोस्ट ही राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे. दरम्यान विखे पाटलांनी नेमकी काय एक्स पोस्ट केले हे आपण पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत जिल्ह्याचं नामकरण ahilyanagar करण्यास मान्यता मिळाल्यानं वचनपूर्ती झाल्याचा मनस्वी आनंद होतोय. आपले प्रतिनिधी उमर सय्यद सध्या फोन लाईनवरून आहेत. उमर, खरं तर मागच्या अनेक वर्षांपासूनची ही मागणी होती की Ahmednagar या जिल्ह्याचं नाव ahilyanagar केलं जावं. आता केंद्राने सुद्धा मान्यता दिली आहे. कशा प्रकारचं वातावरण हे नगर जिल्ह्यामध्ये सध्या पाहायला मिळतं?
नक्कीच विक्रम, Ahmednagar जिल्ह्याचे नाव ahilyanagar करण्याच्या प्रस्तावाला केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे. तशी पोस्ट जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त अहमदनगरचे ahilyanagar ही घोषणा व्हावी घोषणा केली होती. त्यानंतर Ahmednagar महानगरपालिकेने देखील अहमदनगरच्या नामांतराला हिरवा कंदील दिला होता. तसंच रेल्वेने देखील याबाबत ना हरकत प्रमाणपत्र दिले होते. मात्र अहमदनगरच्या नामांतराबाबत संभाजीनगर न्यायालयात माजी कुलगुरू सर्जेराव निम.
बरं उमर, तुम्ही आमच्यासोबत अशा प्रकारे जोडले राहा. आपल्यासोबत सुजय विखे पाटील आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. सुजयजी, खरं तर मागच्या अनेक दिवसांपासूनची, वर्षांपासूनची ही मागणी होती, तुम्ही सुद्धा ही मागणी लावून धरली होती. आधी तर तुमचं अभिनंदन आणि काय आपली पहिली प्रतिक्रिया?
नाही, आज अतिशय आनंदाचा दिवस आहे. तमाम अहिल्यानगरच्या <clears throat> जनतेच्या मनातली इच्छा आज पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळते आणि हेच वैशिष्ट्य आहे. मला असं आठवतं की पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांच्या जयंतीनिमित्त माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी ही घोषणा केली आणि घोषणेच्या एक वर्षाच्या आत नामांतर होऊन आज अहमदनगरचं नाव ahilyanagar झालं. मला असं वाटतं की एवढ्या लवकर शब्दपूर्ती मागच्या कालावधीमध्ये आपण जर पाहत असाल, छत्रपती संभाजीनगरचं नामकरणाचं राजकारण 25 वर्ष महाविकास आघाडीने केलं, पण नाव आम्ही दिलं.
हो
आज लोकांना असं अपेक्षित होतं की याचंही राजकारण केलं जाईल, पण आपण शब्द पूर्ण केला. केंद्र सरकार, माननीय प्रधानमंत्री आणि माननीय गृहमंत्र्यांचे आणि राज्यामध्ये महायुतीमध्ये असलेले मुख्यमंत्री, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्र्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि हा जनतेचा विजय आहे, सर्वसामान्यांचा विजय आहे.
बरं सुजयजी, नगर जिल्ह्यामध्ये सध्या कशा प्रकारे आनंद साजरा केला जाणार आहे? काय नेमकं नगरवासियांचं म्हणणं असेल, काय त्यांच्या भावना आहेत आत्ताच्या?
नाही, आता खरं तर हे अचानक आलं, हे सेंट्रल गव्हर्नमेंटकडे पेंडिंग होतं, ते साईन बाकी होती, तिथपर्यंत माझा फॉलोअप चालू होता, आमचा सगळ्यांचाच होता.
बर
पण आज अचानक मला माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचा फोन आला की सीएम साहेब सही करत आहेत आणि त्यामुळे तयारीला वेळच मिळाला नाही. पण मला निश्चित विश्वास आहे की आज ही घोषणा झाल्यानंतर पूर्ण भागांमध्ये जिथं जिथं आपले सर्वसामान्य लोकांची जी इच्छा होती ती पूर्ण झाल्या, ती पाहिल्यानंतर एक मोठा जल्लोष आपल्याला एक आज किंवा उद्या पाहायला मिळेल. कारण की ही बातमी आता अचानक आल्यामुळे प्रत्येक जण त्या तयारीला नव्हता.
बर बर धन्यवाद धन्यवाद सुजयजी आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर राज्य सरकारनं आता नामांतराचा प्रस्ताव हा केंद्राकडे पाठवला होता आणि आता केंद्रानं तो प्रस्ताव मंजूर केला आहे. त्यामुळं Ahmednagar हे आतापासून ahilyanagar म्हणून ओळखलं जाणार आहे.